तर तिच्या मनात होतंच मला घेऊन जायचं. तिच्या चरणापाशी मला वाटलं नव्हतं की मी जाईन आणि दर्शन घेईन. जाता येताना ऑफिसला मी दर्शन घेत होते कुठल्या ना कुठल्या देवीचं, पण आज जाऊन हळदी कुंकू वाहून शेवटी आलंच. तर ह्या भाटला देवीच्या मंदिरामध्ये आली आहे मी. हनुमानाचं मंदिर, असे पाच मंदिर एकसाथ आहेत तिथे. दत्ताचं, परत गणपती बाप्पाचं, भाटला देवी आणि श्री राधाकृष्ण असे आहेत. हे बघा, इथे कसं आपटे आपट्याची पानं सगळी लावलेली आहेत, सोन्याची पानं इथे प्रसाद वाटत आहेत. खूप प्रशस्त मंदिर आहे. तिथे हवन पण झालेलं आहे आणि सगळीकडे असं मोठं मंदिर आहे. पाच एकत्र पाच देवांचं एकत्र करून मंदिर आहे. मी अशी इथे बाजूला बसून करत होते. एक बाई माझ्याकडे असं फार विचित्र नजरेने बघत होती, तर मी थोडंसं वाकडं करून पण कॅमेरा मी व्हिडिओ रेकॉ कॅप्चर केलाच. बघा किती छान आहेत. अशी वन टू थ्री फोर आणि फाय अशी पाच मंदिर आहेत. गणपती बाप्पा, भाटला देवी, दत्त, हनुमानजी, शंकर भगवान आणि राधाकृष्ण असे पाच मंदिर आहेत, एकत्र आहेत आणि खूप मोठं मंदिर आहे. व्हिडिओ आवडला तर.